धाराशिव येथे जिल्हास्तरीय सब ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धेत शिवछत्रपती शिक्षण प्रसारक मंडळ बेंबळी संचलित संत ज्ञानेश्वर सेमी इंग्लिश स्कूल बेंबळी येथील दोन विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय सब ज्युनियर स्पर्धेसाठी निवड झाली. त्यात एक राजनंदिनी तानाजी शिडुळेची निवड 60 मीटर धावणे तसेच लांब उडी यात राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच तृप्ती रामेश्वर पाटील या विद्यार्थिनीची निवड 50 मीटर धावणे या स्पर्धेत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. आज झालेल्या स्पर्धेत दोन विद्यार्थिनी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र झाल्या. तसेच शाळेतील इतर विद्यार्थी धावणे, लांब उडी, गोळाफेक यातील जिल्हास्तरीय स्पर्धेत यशस्वी झाले. विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेमध्ये उत्तुंग यश प्राप्त केल्याबद्दल संस्थेचे सचिव संजय पवार सर, कॉलेजच्या प्राचार्य पवार मॅडम, मुख्याध्यापक श्री टिकटे सर, क्रीडा मार्गदर्शक योगेश थोरबोले, भिंगडे सर तसेच शाळेतील व कॉलेजमधील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.